सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे खिशातून पडलेला मोबाईल उचलण्यासाठी दुचाकीवरून खाली उतरलेल्या युवकास भरधाव कारने धडक दिली. त्याचवेळी रस्त्याच्या कडेला मोटरसायकलवर थांबलेला त्याच्या दोन मित्रांनाही कारने जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सोमवारी दोन जानेवारी रोजी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट सोलापूर रस्त्यावरील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळील पुलावर घडला. मृतांची नावे संदीप भैरवनाथ बंडगर व बाळू अंबाराम जंगाले, दोघेही राहणार सिंदखेड, तालुका अक्कलकोट अशी आहेत. ज्ञानेश्वर बळी जाधव हा अपघातात गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. पोलिसांनी सांगितलेल्या माहितीनुसार कार क्रमांक एम एस तेरा ई एफ शून्य पाच एकतीस अज्ञात चालक भरधाव वेगाने येत होता. रस्त्यावर पडलेला मोबाईल उचलण्यासाठी ज्ञानेश्वर जाधव दुचाकीवरून खाली उतरला असता कारने त्यास धडक दिली. त्यानंतर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या संदीप बंडगर व बाळू जंगाले यांच्या मोटरसायकलला एम एस तेरा सी झेड एकोणचाळीस अठ्ठ्याऐंशी समोरून. या प्रकरणी सचिन भैरवनाथ बंडगर वय सव्वीस राहणार सिंदखेड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अक्कलकोट पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव हे करीत आहेत.